बनवला होता तेव्हा मोठी होती, पावसातून जात होतो. आणि इकडे आता <laughs> हा पहिला ब्लॉग हनुमान मंदिराचा होता ना हा. आणि हा ऋषी आता निघाला निघाला आणि पडलाय धापकन, त्यामुळे रडू. हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आणि छान गावची सकाळ मस्त झालेली आहे आणि छान हनुमानासाठी रुईच्या पानांचा हार सुद्धा झालेला आहे. तर म्हणजे तुम्हाला समजलंच असेल तर आज आहे हनुमान जयंती. आणि तर त्यानिमित्ताने मी ह्याच्याही आधी मला असं वाटते जेव्हा ब्लॉग सुरू केले होते तेव्हा देखील हनुमान जयंतीला अनायसे गावी होतो आणि गावात वाशी गावातल्या हनुमान मंदिरातला मी छान असा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवला होता. कदाचित तुम्हाला सगळ्यांना तो आठवतच असेल आणि नसेल आठवत तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच तुम्हाला. तर आज आपण वेगळं आणि सुंदर असं मंदिर पाहणार आहोत आणि त्या मंदिराबद्दल मला खूप जास्त म्हणजे एक काय म्हणू शकतो आठवण आहे असं म्हणू शकते मी. कारण तुम्हाला सांगते, मी जेव्हा व्हिडिओची सुरुवात केली होती तेव्हा माझ्या व्हिडिओमधला पहिला व्लॉग मी हनुमान मंदिराचा केला होता आणि त्याच हनुमान मंदिरात आज मी परत दीड दोन वर्षाने जाणार आहे. वाडीतलंच हनुमान मंदिर आहे. तर म्हणजे कसं असतं, कुठल्या तरी गोष्टीसाठी छान योग जुळावा लागतो असं म्हणतात ना, तर त्यातली ही गोष्ट आहे. हनुमान जयंतीच्या निमित्ताने तिथे जाणं होणार आहे पुन्हा एकदा. आणि मला असं वाटतं की तो ब्लॉग एवढा सुंदर होता, अनायसे असं अचानक ठरवलं की चला आपल्याला छान बोलता येतं किंवा आपण एखादा छान संदेश लोकांपर्यंत पोहोचवू शकतो किंवा लोकांशी छान एक अट्रॅक्ट होऊ शकतो, त्यांच्याशी कनेक्ट होऊ शकतो किंवा आपलं हे गावचं असं सुंदर परिसर किंवा आपण जिथे छान छान ठिकाणी जातो तिथल्या छान छान गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते. आणि माझ्यातला थोडा म्हणजे माझ्यातला अर्धा थोडा नाही म्हणता येणार, जेवढा मी आनंद या सगळ्या गोष्टींचा घेते तो आनंद मी तुमच्यापर्यंत पण पोहोचवू शकते, जे कोण इथपर्यंत येऊ शकत नाही. तर असा सगळा एक प्रयत्न होता आणि त्यानिमित्ताने मी तो म्हणजे ब्लॉग्सला सुरुवात केली होती. आणि मग खूप जास्त ना विचार केला होता मी, काय ब्लॉग बनवू काय ब्लॉग बनवू की जेणेकरून मी म्हणजे माझ्या ब्लॉगची एक छान अशी सुरुवात करेल आणि ते लक्षात राहील माझ्या, असं सगळं ना माझ्या ते डोक्यात होतं तेव्हा. तर ना मी म्हणून मी हनुमान जयंतीचाच हनुमान मंदिराचा ब्लॉग केला होता. हात दुखला. हनुमान मंदिराचा ब्लॉग बनवला होता. असंच पावसातले दिवस होते आणि माझा पहिला ब्लॉग होता. नऊ जुलैला मी तो ब्लॉग केला होता आणि म्हटलं की कुठला ब्लॉग करायचा, चल आपल्या गावातलं सुंदर असं हनुमानाचं मंदिर आहे आणि तिथे आपण ब्लॉग करायला सुरुवात करूया. मी त्या ब्लॉगची पण खरंच लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तेव्हाचं माझं बोलणं आणि आत्ताचं माझं बोलणं ह्यामध्ये काय फरक आहे ना ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि म्हणजे काय अपग्रेड झालंय किंवा काय झालंय, माझ्या बोलण्यामध्ये काही फरक झालाय का, किंवा मी जशी आहे तशीच आहे, हे नक्की मला खरंच कमेंट करून सांगा. आणि हा ब्लॉग बनवून झाल्यानंतर ना मी सुद्धा तो ब्लॉग बघणार आहे, कारण की मला सुद्धा तो ब्लॉग बघायला भरपूर जास्त आवडेल. तर तसाच आज छान हनुमान जयंतीचा ब्लॉग मस्त करणार आहोत, त्याच हनुमान मंदिरात जाऊन आपण. चला तर मग आता रुईच्या पानांचा हार, बाकी सगळी छान छान तयारी झालेली आहे आणि मग आता आपण मस्तपैकी त्या मंदिरात जाऊयात आणि छान असं दर्शन घेऊयात आणि थोडासा मस्त टाइम असा प्रसन्नमय अगदी टाइम स्पेंड करूयात. चला, मस्त किर्र शांतता आहे, त्या किड्यांचा आवाज येतोय, तुम्हाला येत असेल. शांतता एकदम मस्त. इकडे तिकडे खारुताई, फुलपाखरं, छान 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 सगळं आहे, दाखवते मी. गेलं. <laughs> खारुताई पण होती त्या झाडावरती. माझा व्हिडिओ चालू होता तर वाकून इकडे तिकडे बघतीये, ती पण गायब झाली. नाही नाही, फुलपाखरू आहे. पानं पण एकदम घनदाट आहेत आणि मस्त मस्त आहे बघा समोरच छान छोटे छोटेसे लिंबू आलेत. आणि इथे मस्तपैकी काजू सकाळी पडलेले सगळे जमा करून ठेवलेत, साफ करायचेत. चालत चालत फर्स्ट ब्लॉग बनवला होता तेव्हा मी एकटीच होती, पावसातून जात होती. आणि इकडे आता <laughs> ऋषीची, हा पहिला ब्लॉग हनुमान मंदिराचा होता ना, हा.
पहिला ब्लॉग हनुमान. हा निघाला निघाला मी पडला.
आणि हा ऋषी आता निघाला निघालाय आणि पडलाय धापकन, त्यामुळे रडू येते.
त्याचा हळू त्याला ह्या चपला जमत नाही वाटतं. ते रियाचे पप्पा
हम्म, तेच असेल. ही गावातली वाट आमच्या एवढी सुंदर आहे ना मातीची, खरंच सुंदर म्हणजे एकदम सुंदर.
ह्याला घेताय का?
जय श्रीराम,
<laughs> रामाचा भक्त आहे ना ऋषी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
पडू नको,
गावातली वाट किती छान छान वाटतात त्या मस्त ना. हा डांबरी रस्ता इकडे
हा आता लय उतार आहे, आता मला उचलून घ्यायला लागेल.
चालायचं उताराय तर काय
उतरून नाही, ब्रेक लावतो मी तुला. असा असा उतार आहे ना, ब्रेक.
आहे ना. म्हणजे पहिला व्हिडिओ ब्लॉग बनवला ना तेव्हा ह्या घराचं तेव्हा शूटिंग सुद्धा केलं होतं, तेव्हा घराचा कलर वेगळा होता आणि आत्ता वेगळा केलाय. मस्त गोव्यासारखं वाटतंय ना वैभव, गोव्याच्या घराचं कलरिंग असं असतं. आणि हे आपलं हनुमानाचं मंदिर. मला आता हा ब्लॉग बनवते ना तर मला तेच त्याच ब्लॉगची आठवण येते जास्त, पहिल्या ब्लॉगची.
इकडनं जाऊया, इकडनं पण गेट आहे. चल पुढनं जाऊया.
पुढूनच जाऊया.
छान आज सकाळी सगळं लवकर लवकर आवरून मस्त उन्हाच्या आधी देवळात.
या.
मला पण कधी वाजवते.
जोरात. हार ठेव तिथे. हा, पाय घाला. हार घालायला इथे नाही.
छान असं हनुमानाचं दर्शन घेऊन झालं आणि आम्ही आता निघालोय कुठे ऋषी?
कधी
घरी. फणस लागले ते बघा.
चल.
मी तू
जा.
साफसफाई केली आहे त्यामुळे छान वाटतंय ना वैभव?
आता मी नाही बाय करवंद.
कुठे?
करवंद नाही आहेत ती,
ए भाई, काहीतरी खाऊ नको चल.
काहीतरी करवंद म्हणून खाशील.
चल चल.
करवंद नाही आहेत ती. करवंदाचं झाड कसं असतं, काटे असतात ना त्याला.
करून खायचं.
शी ना जसा जसा मोठा होतोय ना तसा तसा खोटा होत चाललाय असं म्हणायला काय हरकत नाही ना. काय रे, खोटा होत चाललाय, अजिबात चालत नाहीये, जड होत चाललाय तो.
काय बाय काय बाय.
जरा वेळ चालला तर बोलतो मला दमायला झालं, आता उचलून घ्या मला. आता हा काय छोटा आहे उचलून घ्यायला याला. आणि म्हणे मी हनुमान आहे आणि जय श्रीराम आणि काय काय बोलत असतो.
आता बघ, हा चढू शकतो. जय श्रीराम बोलला की पटकन चढेल सगळं. बघा दाखव बघ.
फटके मारायला नेलं ना की म्हणणार जय श्रीराम जय श्रीराम बोलून बघा कशी ताकद येते.
पटापट ताकद आली त्याला.
आणि मग अरे वा, वर वर
खाली नाही यायचं, वर वर चढायला चढायचं असतं जय श्रीराम.
जय श्रीराम.
हम्म.
जय श्रीराम.
पडशील थांब. श्रीराम पडू नको. थांब काका.